नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे व्हीडी न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेचे भक्तनिवास तिरुपती येथे लवकरच उभारण्यात येणार. महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेच्या वतीनं तिरुपती येथे लवकरच महाराष्ट्र वासवी भवन भक्तनिवास उभारण्यात येणार आहे. विशेष म्हणजे श्री सीतामा ट्रस्ट तिरुपतीकडून महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेला देण्यात आलेल्या एक एकर जागेचे रजिस्टर डॉक्युमेंट नुकतेच करण्यात येऊन त्याची एक प्रत कर्नूल येथे राज्यसभेचे माननीय खासदार टी जी व्यंकटेश यांच्याकडून स्वीकारण्यात आली. यावेळी महासभेचे अध्यक्ष नंदकुमार गादेवार, महासचिव गोविंदराव बिडवई, विलास बच्चू, बांधकाम समितीचे कोषाध्यक्ष अनिल मन्हाटकर, उपाध्यक्ष विपिन गादेवार, प्रदीप मन्हाटकर आदींची उपस्थिती होती. आता लवकरच पायाभरणीचा मुहूर्त काढण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष नंदकुमार गादेवार यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्यातील भक्तांना निवास व्यवस्था उत्तम रीतीने होणार असून भक्तांच्या सहकार्याने एकशे दोन सुसज्ज रूम्स बांधण्यात येणार असल्याने भक्तांची मोठी सोय होणार आहे. अनेक दानशूर भक्त पुढे आले असून हा मोठा प्रकल्प लवकरच कार्यान्वित होईल असा विश्वास प्रदीप कोकडवार यांनी दिली आहे.
कट कशाला करता? हां, महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या नियोजित भक्तनिवासाची ही जागा श्री क्षेत्र तिरुपती या ठिकाणी आहे. या ठिकाणी आता कंपाऊंड वॉलचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि लवकरच सर्व पदाधिकारी आणि सर्व डोनेर यांच्या देणगीदार यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य अशी वास्तूची या पायाभरणी आपल्याला करायची आहे. लवकरच या ठिकाणी भक्तनिवास महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा महाराष्ट्राच्या वतीनं लवकरच होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी सर्व असं कंपाऊंड वॉलचं काम आता गतीनं आलेलं आहे. तेव्हा सर्व समाज बांधवांना या निमित्तानं आनंदाची बातमी हीच आहे की आता लवकरच या ठिकाणी पायाभरणी होणार आहे. धन्यवाद. जय वासवी.